Happy birthday dear Virat Kohli, happy birthday to you.
3, 2, 1.
Hi, hello, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. सायटिका ट्रीटमेंटला काल चालू केली होती व आज माझी सेकंड थेरपी आहे. आजची सकाळी 11 वाजता अपॉइंटमेंट होती, परंतु सगळ्यांना खूप लेट झाल्यामुळे जसं की प्रत्येकाचा हाडांचा वेगवेगळा प्रॉब्लेम असतो व थेरपीला सुद्धा वेळ लागल्यामुळं 11च्या अपॉइंटमेंटचं टायमिंग मला 12ला भेटले व काल सर अवेलेबल नसल्यामुळे मॅडमांनी माझी ट्रीटमेंट कंटिन्यू केली. आज सर पहिल्यांदा भेटल्यामुळे माझी पूर्ण हिस्ट्री आधी सरांनी विचारून घेतली. त्यानंतर काही माझं निरीक्षण केल्यानंतर पूर्ण तपासण्या पुन्हा एकदा केल्या, त्यामुळे सुद्धा आज खूप वेळ लागला व जे काही माझे प्रॉब्लेम्स होते ते सरांनी इतके क्लिअरली ऐकून घेतले व ते मला खरंच खूप आवडले त्यांची ट्रीटमेंट. काल 3 सेशनमध्ये ट्रीटमेंट होती, आज त्यांनी 2 सेशनमध्येच घेतली. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक पेन रिलीफर व सेकंड इलेक्ट्रॉनिक मसाजर होतं, परंतु त्यालासुद्धा आज खूप वेळ लागला. ही सगळी ट्रीटमेंट करून झाल्यानंतर तिथेच जवळ असणाऱ्या ताईंच्या घरी गेले. थोडा वेळ रेस्ट घेतल्यानंतर पुन्हा मी मावशीच्या घरी आले. ते काल गावी गेल्यामुळे गावाकडून अपडाऊन करणं मला शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांची मावशी इथे कोल्हापुरातच राहते. त्यांच्यासोबत मी अपडाऊन करून ट्रीटमेंट चालू करणार आहे. दुपारी तेथील ट्रीटमेंट पूर्ण करून झाल्यानंतर घरी यायला 3 वाजले, तेव्हा आम्ही जेवले दोघीजणी. खरंच ही जरी ट्रीटमेंट कमी वेळाची असली तरी प्रत्येकाला नंबर मिळणं खूप अवघड आहे. पण मला त्या डॉक्टरांची एक गोष्ट आवडली, म्हणजे ते इतके पोलाइटली बोलत होते किंवा प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करताना त्यांनी कुठेच नाही गडबड केली. याआधी माझ्या दोन्ही ताईंनी तिथे ट्रीटमेंट केली होती तर त्यांना खूप फरक जाणवला होता त्याचा. त्यांच्या सजेशननुसारच मी हे ट्रीटमेंट चालू केले. दुपारी जेवण झाल्यानंतर वीरू सगळ्यांसोबत इतकं मस्त खेळत होता, त्यामुळे 5-5:30 वाजले कधी समजलेच नाही आणि आम्ही सगळेजण 5:30 वाजल्यानंतर झोपलो. आता 6:30 वाजता उठलोय आणि सगळी तयारी करून झाल्यानंतर आज काहीतरी बाहेर जाण्याचा प्लॅन केलाय. मी, वीरू आणि ताई आता बाहेर जातोय आणि कोल्हापूरमध्ये आले तर काहीतरी खाणंच झालं पाहिजे. आधी चायनीजमध्ये काहीतरी नॉनव्हेज स्पेशल खायचं प्लॅन केलं होतं, परंतु आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे काहीच खाता येणार नाही मला. पण व्हेजमध्ये काहीतरी नक्की चांगलं खाऊ, जेणेकरून ती एक मेमरीज राहील कायम. वीरूचं माझ्या नेहमी एक गोष्ट आहे की तो जाईल तिथे कधीच नाही त्रास देत. मी वीरू झाल्यापासून इतक्या जणांच्या घरी राहायला गेले प्रत्येक गावाला, परंतु त्याने मला कधीच नाही त्रास दिला. जिथे जाईल तिथे तो अगदी व्यवस्थित खेळतो, कोणालाच नाही त्रास देत. आणि इथे सुद्धा तो त्याच्या आत्तूसोबत रमलाय. जाईल तिकडे त्याचं एकच असतं, आत्तू तू चल सोबत. खरंच मुलं सुद्धा अशी व्यवस्थित राहिली तर काहीच अडचण येत नाहीत. आणि तसाही तो माझा गुणीच बाळ आहे. खरंच खूप लकी आहे मी की वीरू सारखा इतका गोंडस मुलगा मला मिळाला. लव you पिलू.
दिवाळीमध्ये भाऊबीजला यावर्षी भावाने मला साडी व त्यासोबतच काही पैसे दिले होते व विरूला सुद्धा कपडे घेण्यासाठी काही पैसे दिले आहेत, त्याचे मला कपडे घ्यायचे आहेत. त्यामुळे मी आणि ताई आता तिकडे जातोय. इथून पुढे ज्या काही गोष्टी घडेल त्या नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. खरंच खूप वर्षांनी मला असं रात्रीचं कोल्हापूरमध्ये फिरायला भेटणार आहे. इतर वेळी कसं मोस्ट ऑफ दिवसभर यायचं, काय साहित्य किंवा काय काम असेल ते करायचं आणि संध्याकाळी पुन्हा घरी जायचं. त्यामुळे असं रात्रीचं वातावरण बघायला नाही भेटलं, त्यामुळे तेही आज मी खूप एन्जॉय करेन. विरू, तू गार्डनला खेळणार?
हां.
मगापासून आमचं प्लॅन होतं गार्डनला जायचं लवकर, परंतु विरू उठला नसल्यामुळे काहीच नाही झालं शक्य. 7 वाजेपर्यंत तो झोपला होता आणि त्याच्या मागं लागत होते, अरे उठ उठ, तर नाही बोलतो मला झोप आली आहे. इतका खेळला होता तो आज दुपारी, त्यामुळे त्याची प्रॉपर रेस्ट झाली. आता तो एकदम फ्रेश आहे. पटकन आम्ही आवरतो आणि
गार्डनला जातो.
हां ओके.
भाग्यश्रीताई व राजश्रीताई या दोघींनाही या कलेची इतकी आवड आहे. त्यांनी घरासमोरील प्लेन भिंतीवर पहिल्यांदा कलर काम करून इतकी नाजूक डिझाईन काढले आणि ही डिझाईन काढताना प्रत्येक छोट्या गोष्टीचा विचार केला आहे. खरंच हे इतकं अट्रॅक्टिव्ह दिसत होतं, मला हे खूप आवडलं. पेंटिंग करून हे सर्व डिझाईन करायला त्यांना 2 दिवस लागले होते. आता रात्रीचे 8 वाजलेत. मी व ताई संत कापड केंद्र या शॉपमध्ये खरेदी करायला आले आहे. आता विरूला दररोज अपडाऊन करायची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे मला आता भरपूर कपडे लागतात आणि दरवेळी मी नवीन नवीन कपडे घेण्याचा प्रयत्न करत असते. यावेळी मला थोडेसे दररोज वापरणारे रेग्युलर ड्रेस हवे होते. त्यामध्ये खूप व्हरायटी होती, ते सगळे बघून घेतले आधी. त्या शॉपमध्ये लेडीजची इतकी व्हरायटी होती. प्रत्येक ह्याचे ड्रेस वेगवेगळे चेक करून झाल्यानंतर मला जे काही आवडतील ते मी ट्राय केले. यामध्ये हा दुसरा ड्रेस इतका मस्त होता कॉडसेटचा. त्यानंतर हाही फंक्शन ड्रेस खूप छान होता. याचा दुपट्टा मला खूप आवडला. माझ्या कपड्यांचे ट्रायल करून झाल्यानंतर विरूलासुद्धा मला काही डेली यूजसाठी ड्रेस घ्यायचे होते आणि त्याचं सिलेक्ट केल्यानंतर तो असा अंगाला लावूनच घेत नव्हता. त्याला एकच होतं की मला हे हवं आहे, ते हवं आहे. त्यानंतर ड्रेस सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या काही पॅन्टाही चेक केल्या व त्यातील 2 पॅन्टा मी त्यासाठी सिलेक्ट केल्या. खरंच इथे कापडांची व्हरायटी इतकी मस्त होती व रेटही खूप रिझनेबल आहेत. मनसोक्त shopping करून बिल पेड केल्यानंतर मी व ताई कळंब्याच्या खाऊ गल्लीमध्ये आलो. की गर्दी होती, प्रत्येकजण बिझी होतं, कोणाचं पार्सल चालू होतं, कोण खायला बिझी होतं. खरंच ही कायम गल्ली भरलेली असते अशीच.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही या वडापावने सुरुवात केली आणि हा वरील थर इतका क्रिस्पी होता, खूप आवडला. त्यानंतर दुसऱ्या गाड्यावरही आम्ही 1/2 अशी भेल घेतली आणि याची चव इतकी अप्रतिम होती. खूप दिवसांनी अशी मी प्रॉपर भेल खाल्ली, त्यामुळे मी खूप खुश होते. ही भेलपुरी मीडियम अशी स्पायसी असल्यामुळे मी विरूला खा बोलत होतो, तर त्याचे एकच होतं की मला पाणीपुरी हवी आहे. त्याला पाणीपुरी ऑर्डर केली होती, तीही खूप छान होती आणि त्याचा जो काही स्पाइस होता तो एकदम असा चमचमीत होता. विरूला ती पाणीपुरी खूप आवडली, त्यांनी पूर्ण प्लेट संपवली.
तो वेनिला पण आहे.
नाही, ब्लॅक फॉरेस्ट आहे.
यो.
सकाळी गाडीवरून गडबडीत आल्यामुळे मावशींच्या घरी मला खायला घेऊन जमलं नाही यायला, त्यामुळे मी संदीप बेकरीमधून पेस्ट्री घेतानाच काही खायला घेतलं आणि खरंच या बेकरीची क्वालिटी खूप छान आहे.
बर्फ पडायला असं वाटायला लागलं.
खरंच आज दुपारनंतर बाहेर जाऊन खूप काय खायचं, हे खायचं, ते खायचं असं प्लॅन केलं होतं, परंतु जेव्हा प्रत्यक्षात खायला गेले तेव्हा जास्त काहीच नाही खायला गेलं. फक्त एक कोल्हापुरी फेमस वडापाव, त्यासोबतच भेलपुरी व पाणीपुरी खाल्ली आणि एवढंच खाल्ल्यानंतर पोट इतकं भरून आलं, त्यामुळे जास्त काय नाही खाल्लं. आणि आज एक स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी, ते सेलिब्रेशन करण्यासाठी येताना बेकरीतून पेस्ट्रीसुद्धा घेऊन आले, ते आता आम्ही सेलिब्रेशन करेन. फिरून घरी आले तेव्हा येताना पेस्ट्री घेऊन आले होते. जास्त आता केक खाणं होणार नाही, त्यामुळे छोटीशी पेस्ट्री आणल्या. आपल्या सगळ्यांचा क्रश म्हणजे विराट कोहली, त्याचा आज बर्थडे आहे आणि त्याच्याबद्दल जितकं काही बोलावं ते कमीच आहे, त्याच्यामुळे हे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करतोय. क्लॅप करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Virat Kohli, happy birthday to you. एवढंच पिल्लू आत तुला? आत तू मोठी आहे ना आपली, अजून जास्त दे. तुला गाडीवरून फिरवलं ना? कुठं कुठं गेलास?
ते तर खा नाही, ते पण पडायचं.
दिलं दिलं, मोठं दिलं आत तुला. आता उद्या आत तू गाडीवरून फिरवणार. Welcome बोल. खुश आहे आज कोणतरी. लय दिवसांनी दिलं विरूला पेस्ट्री, नाही सतत खाणं. लय दिवसांनी खाल्लं ना?
या आहेत आमच्या आईंच्या सगळ्यात छोट्या बहीण बेबी मावशी आणि ह्यांच्याकडे आल्यानंतर आपण कधीच उपाशी पोटी गेला असं होणार नाही. त्यांचं खाणं वाढण्याचे जे काही प्रमाण असते, अजून खा अजून खा, आणि प्रत्येक पाहुण्याचा त्या इतका आपुलकीने विचारपूस करतात. खरंच त्यांचा स्वभाव खूपच वेगळा आहे. आणि आज आल्यापासून माझं त्यांचं एकच चालू आहे की हे खा ते खा. कसं वाटलं सूनबाई आल्यावर?
नमस्कार.
हा?
छान वाटलं.
खूप वेळा मावशीने मला रिक्वेस्ट केली होती राहायला ये राहायला ये, तो आज फायनली योग जुळून आला.
अशीच येत जा, अशीच राहत जा, आशीर्वाद असू दे.
हा thank you, thank you.
नमस्कार.
आज केलेली खरेदी विरूसाठी ही शॉर्ट एक घेतले आणि खरंच खूप चांगल्या क्वालिटीमध्ये भेटले. त्याला स्कूलसाठी यूज करण्यासाठी मला हव्या होत्या, त्यासाठी हे घेतले. आणि ही जीन्ससुद्धा एकदम परफेक्ट बसले, एकदा ट्राय करून घेतली होती मी. आवडली तुला? आणि दुकानातच एवढा आम्ही एक्साइटमेंट होतो. आणि हा एक ड्रेस घेतलाय विरूला आल्याच आधी सगळे ड्रेस घालून बघितले, पॅन्ट वगैरे, तर इतका मस्त दिसत होता त्याला हा कलर. आवडला ना?
आवडला.
आवडलं. मी माझ्यासाठी आधी 3 ड्रेस चॉईस केले होते, परंतु आउट ऑफ बजेटमुळे सध्या मी हे दोनच घेतलेत. आता विरूला दररोज स्कूलला पाठवावे लागत असल्यामुळे भरपूर ड्रेस लागतात. त्याच्यामध्ये हा ग्रीन कलरचा एक बाटिकचा ड्रेस आणि हा कॉर्सेट घेतला. याचं कलर कॉम्बिनेशन इतकं मस्त आहे, त्यामुळे हा एक घेतला. आणि पॅटर्न सुद्धा थोडासा वेगळा आहे. खरंच आजचा दिवस इतका एन्जॉय केलाय, लाईफ टाईमसाठी ही मेमरी राहील. किती झाले बोल?
दे.
ठेव मग तुझ्याजवळ.
1 2 3 4 5 6 7 8
आजचा हा छोटासा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
9
उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या.
10.
बाय.
बाय.
तू कर बाय. आणि फ्लाइंग किस कशी करायची शिकवले? बेस्ट लक. आणि फ्लाइंग किस. <laughs> बाय.